अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हा शोध पथकातील पोलीस आमदार प्रवीण राठोड बक्कल नंबर सव्वीस सत्त्याण्णव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन्ही मोरवाडी शाळा क्रमांक शहात्तरच्या शाळेलगत संशयास्पद स्थितीत आहेत आणि त्यांच्याकडे दोन मोटरसायकल आहेत आणि त्या मोटरसायकल चोरीच्या असाव्यात अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून गुन्हा शोध पथकाचे सपोनी रोंदळ तसंच पी सी राठोड करंजे जगजाब आणि जाधव आशांनी मिळून सदर ठिकाणी साफा घातला दोन पंथांना समक्ष घेऊन सदर संशयित इस्मांकडे चौकशी केली असता त्यातील एक आ, संकेत राजेंद्र भाजेराव वय तेवीस वर्ष राहणार नगर नाशिक याच्याकडे एक मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ही शहात्तर सत्त्याण्णव ही होती त्या गाडीबद्दल त्याला विचारले असता त्यांनी सदरची गाडी राहुलजी शाळा मोरवाडी अंबड येथून चोरी केल्याचे सांगितले तेव्हा मग त्याचा ते जो दुसरा साथीदार आहे त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव हरी सुधाकर वाघ व चोवीस वर्ष राहणार मोरवाडी अंबड असं सांगून त्याच्याकडे जी मोटरसायकल मिळाली तिचा क्रमांक होता एम एच पंधरा सी एफ बावन्न अडुसष्ट ही गाडी त्याने इंद्रानगर परिसरातून चोरी केल्याचे सांगितले दोघांनीही सदरच्या गाड्या ह्या चोरीच्या असल्याचे सांगितल्यावरून दोन्ही गाड्या पंचांसमक्ष ताब्यात घेतल्या आहेत आणि दोन्ही आरोपी ताब्यात घेऊन पुढील कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक आणि माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखरजी देशमुख यांच्या मार्गदर्शनात अंबाड पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राऊत हे पडले नमस्कार न्यूज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा